नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa Parate या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज आपल्याला इथे छान प्रकारे मी इथे हे रसेदार हे इथे आणि छान प्रकारे खुसखुशीत अशी ही बालुशाही इथे बनवलेली आहे. तर ती मी कशा प्रकारे बनवलेली आहे तो व्हिडिओज आपल्यासोबत शेअर करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे अर्धा किलोची बालुशाही बनवणार आहे. तर मी इथे एक ग्लास पाणी घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी दोन ग्लास साखर घातलेली आहे आणि अशा प्रकारे पाक करून घेत आहे. त्यानंतर बघा इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता हा अर्धा किलो मैदा मी गाळून घेतलेला, चाळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा हा जो अर्धा किलो मैदा आहे तो छान मी जे चाळणीने चाळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा त्यामध्ये मी थोडं इथे नमक घालत आहे आणि आता इथे जे बेकिंग पावडर आहे ते मी बेकिंग पावडर इथे एक चम्मच बेकिंग पावडर घालत आहे, कारण की बेकिंग पावडर जर नाही घातलं तर बालुशाही फुटण्याची खूप जास्त चान्स असते, म्हणून मी इथे एक चम्मच इथे बेकिंग पावडर घातलेला आहे. त्यानंतर हे छान मी चम्मचने मिक्स करून घेत आहे आणि छान मिक्स झाल्यानंतर आता इथे आपल्याला मी इथे एक गरम तूप करायला ठेवलेलं आहे. तर मी एक वाटी गरम तूप घेतले, एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि ते तूप मी छान गरम करून यामध्ये घालणार आहे. तर बघा हे छान मिक्स झालेलं आहे. तर तूप गरम झालेलं आहे. तर आता मी तूप हे एक वाटी तूप यामध्ये घालून घेत आहे. आता हे जे तूप आहे हे मी घरचंच काढलेलं तूप आहे, तर मी ते इथे घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता ते तूप छान त्या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा हे आता ही जी बालुशाही मुलींनी खूप आग्रह केला होता म्हणून मी आज ती बनवत आहे, कारण की आता सुट्ट्या संपत आहे आणि शाळेला सुरुवात होत आहे, पण त्याआधी काहीतरी गोड काहीतरी कर असं मुलीने म्हटलं, म्हणून मी आज ही रेसिपी इथे करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा जो मी हे जे हे जे पीठ आहे ते छान प्रकारे इथे तूप याच्यामध्ये मैद्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय, आता मी इथे काय करणार आहे की थोडं मी इथे यामध्ये थोडी बालुशाही नरम व्हायला पाहिजे म्हणून मी इथे एक चम्मच इथे तेल घालून घेणार आहे. तर मी इथे एक चम्मच तेल घेत आहे आणि ते सुद्धा यामध्ये घालून घेत आहे. बघा इथे एक मी तेल घेतलेलं आहे, ते छान यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बालुशाही कडक होणार नाही आणि छान प्रकारे ती अशी नरम बालुशाही तयार होणार आहे.
तर बघा मैत्रिणी, अशा छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता हे थोडं आपण हे केल्यानंतर छान इथे गोळा तयार होत आहे. आता इथे यामध्ये मी एक ते दीड वाटी दही घेतलेलं आहे. तर मी एक वाटीच इथे थोडी मोठी वाटी असल्यामुळे इथे एक वाटी दही घेतलेलं आहे आणि ते दही छान प्रकारे दही घालून ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जेव्हा आपल्याला जेवढं आपल्याला इथे भिजण्यासाठी पाणी लागतं आहे तेवढं पाणी इथे घे घ्यायचं आहे आणि छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे थोडं पाणी घेतलेलं आहे आणि इथे छान गोळा इथे मिक्स करून घेतला आहे. तर बघा छान गोळा इथे तयार झालेला आहे. आणि इथे बघा जे आपण इथे बेकिंग पावडर वापरल्यामुळे छान प्रकारे इथे थोडा इथे आपला गोळा आहे थोडा इथे पफी बनलेला आहे, म्हणजे छान प्रकारे इथे स्पंज आलेला आहे. आता या याला दहा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, झाकून दहा मिनटं ठेवायचं आहे आणि दहा मिनटानंतर आपल्याला बालुशाही तयार करून घ्यायची आहे. तर मी इथे हे दहा मिनटं इथे हे झाकून ठेवणार आहे. तर बघा इथे दहा मिनटं झालेलं आहे, छान प्रकारे गोळा असा थोडा फुगलेला आहे. आता इथे आपल्याला थोडं तो मिक्स चुरून घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तर बघा मी इथे बालुशाहीचे थोडे थोडे छोटे गोळे करून घेत आहे. बघा गोळे करायचे आणि आतमधून इथे बोटाने आतमधून ते गॅप करायचे, म्हणजे आतमधून तिला छिद्र करायचं आहे. अशा प्रकारे मी इथे गोळे आणि ही जी गोळे कर त्यावेळेस आपल्याला थोडे हलके पद्धतीनेच गोळे करायचे आहे, जेणेकरून ते आपण जेव्हा ते तळतो तेव्हा ते चांगले चांगले फुगायला पाहिजे. पण हे जी बालुशाही आहे मी इथे कमी पावरवर तळून घेत आहे, म्हणजे मी इथे गॅस कमीच पावर केलेला आहे, जेणेकरून बालुशाही ही आतमधून छान शिजून शिजायला हवी आणि ते ज्यांच्या बालुशाहीमध्ये पाक हा छान प्रकारे घुसायला पाहिजे. म्हणून बघा मी इथे बालुशाही आहे इथे कमी पूर्ण कमी पॉवरवर तळून घेत आहे. आणि तेल हे आपल्याला खूप गरम होऊ द्यायचं नाही आहे, तर कमी म्हणजे कोमट तेलामध्येच हे बालुशाही आपल्याला घालायची आहे. बघा छान प्रकारे स्पंज आलेला आहे, फुगलेली आहे. मी इथे छोटे छोटे बालुशाही तयार केलेले आहे, पण हे बघा इथे तेलामध्ये टाकल्यानंतर ते डबल फुगलेली आहे. आता बघा ही छान आपल्याला कमी पावर होऊ द्यायची आहे आणि ती छान आपल्याला पलटवत राहायची आहे, जेणेकरून ते दोन्ही साईडने छान प्रकारे शिजायला हवी. तर मग मात्र याला कलरसुद्धा येत आहे आणि आपल्याला थोडा इथे ब्राऊन कलर येईपर्यंत ही छान प्रकारे ही ते बालुशाही तळून घ्यायची आहे.
तर बघा मैत्रिणींनो, छान कलरसुद्धा येत आहे. आता बघा हा इथे मी जो पाक आहे तो झालेला आहे. छान प्रकारे पाक हे झालेला आहे. आपला हा तार आहे तो तुटत नाही आहे. म्हणजे आपल्याला इथे डबल तारी पाक घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून बालुशाही ही नरम प एकदम नरम पडायला नको आणि बालुशाहीच्या आतमध्ये पाक छान प्रकारे घुसायला पाहिजे. म्हणून मी इथे जसं आपण लाडवाला पाक घेतो त्याच प्रकारे इथे पाक घेतलेला आहे. नंतर बघा बालुशाही हे झालेले आहे. बघा छान प्रकारे ब्राऊन कलर आलेला आहे. आता ह्या ज्या बालुशाही आहे झालेल्या आहे, तर मी इथे ह्या एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आणि इथे जे पाक केलेला आहे त्या पाकामध्ये आपल्याला त्या बालुशाही टाकायचे आहे. आता बघा छान प्रकारे इथे बालुशाहीला कलर आलेला आहे. तर मी इथे काढले त्या बालुशाही काढून घेतलेल्या आहे. आता जे पाक केलेला आहे त्या पाकामध्ये बालुशाही मला मी टाकून घेत आहे. आता हे जे बालुशाही आहे ते छान प्रकारे पा पाच ते म्हणजे पा चार ते पाच मिनटं या पाकामध्ये मुरू द्यायची आहे. जेव्हा दुसऱ्या बालुशाही आपल्या शिजेपर्यंत किंवा आपल्या चार ते पाच मिनिट ठेवल्या तरी चालेल. तर मी इथे दुसरे बालुशाही इथे घाल टाकून घेत आहे. तर ह्या पण बालुशाही आपल्याला कमीच पॉवरवर तळून घ्यायची आहे. आणि तोपर्यंत आपलं जे आपण पाक टाकलेले बालुशाही आहे त्याला थोडं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आता ह्या ज्या बालुशाही शिजेपर्यंत आपल्याला त्या पाकामध्ये त्या मिक्स असू द्यायच्या आहे, जेणेकरून पाक पाकात त्या छान प्रकारे मुरेल आणि बालुशाहीचा स्वाद पण छान लागेल. तर बघा मैत्रिणींनो, हा छान प्रकारे पाकात मुरलेले आहे. आता मी एका ताटामध्ये त्या पूर्ण बालुशाही काढून घेणार आहे. आता थोडं आपल्याला इथे थंड होण्यासाठी त्या थोड्या दूर दूर आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि इथे बघा छान प्रकारे इथे बालुशाही इथे तयार झालेली आहे आणि छान दिसत पण आहे आणि पूर्ण पाक त्यामध्ये घुसलेला आहे. तर त्या दुसऱ्या पण आपल्या बालुशाही तयार झालेल्या आहे त्यासुद्धा आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे बघा ह्या पण सुद्धा आपण पाकामध्ये टाकायचे आहे. तर अशा प्रकारे मी इथे अर्धा किलोची बालुशाही इथे केलेली आहे आणि पटकन अशी ही ते अर्धा अर्धा तासात ही बालुशाही इथे तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो बघा तुम्ही पण अशा प्रकारे ही बालुशाही करून बघा आणि माझं हे चॅन माझा हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.